नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे, वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत आहे. मी आज अशा एका गावामध्ये म्हणा, शहरामध्ये म्हणा आलेलो आहे की ह्याला फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. या गावाचं नाव आहे औंध. हे संस्थान होतं आणि आज मला तुम्हाला सांगायला म्हणजे आनंद वाटतो, हे मी या ठिकाणी आलो आहे. हे भारतीय लोकशाहीतील एक अतिशय महत्त्वाचं ह्या गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ऐतिहासिक तर आहेच शिवाजी महाराजांचा वारसा जपणारं, परंतु एक लोकशाहीचीही एक वारसा आहे. लोकशाहीचा असा वारसा आहे की भारतातील पहिली राज्यघटना ही या औंध इथं लिहिली होती. औंधचं जे संस्थान आहे, जे ऐतिहासिक संस्थान आहे, त्या संस्थानिकांनी ही इथं राज्यघटना लोकशाही प्रमाण मानून राज्यघटना लिहिली होती आणि ती राज्यघटना लिहिणारी व्यक्ती होती महात्मा गांधी. महात्मा गांधींनी या इथली राज्यघटना लिहिली होती आणि ती राज्यघटना ज्या म्हणजे एक मोर्चा आला होता शेतकऱ्यांचा आणि त्या मोर्चाला कसं तोंड द्यायचं म्हणून इथले जे महाराजे होते, संस्थानिक होते, त्यांनी निर्णय घेतला की आपण आपल्या राज्यामध्ये लोकशाही लागू करायची. त्यावेळी फोन नव्हतं, काय नव्हतं. त्यावेळचे जे राजा युवराज होते आप्पासाहेब पंतप्रतिनिधी, ते येथून वर्ध्याला गेले होते. वर्ध्याला महाराज महात्मा गांधीजींचा जो आश्रम होता तिथं गेले होते. त्यांना विनंती केली होती की तुम्ही राज्यघटना, तुम्ही आमच्या संस्थांची राज्यघटना लिहा. तर काही अटी घातल्या होत्या महात्मा गांधींनी आणि त्या अटीनुसार मग त्या अटी मान्य केल्या होत्या यांनी आणि त्यानंतर ती राज्यघटना लिहिली गेली होती. याबाबतचा एक लेख प्रमोद चुंचुवार नावाचे पत्रकार आहेत, त्यांनी आम्ही लय भारीने प्रसिद्ध केलेल्या दिवाळी अंकामध्ये तो प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी मी तो लेख वाचला त्यावेळी त्यानंतर म्हणजे वर्षभरापूर्वी आम्ही तो अंक प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर माझी फार इच्छा होती इथं येण्याची आणि आज मी आल्यानंतर इथं पहिलं नाव मी महात्मा गांधीजींचं आणि संस्थांचं घेतलेलं आहे. शिवाजी महाराजांचा तर वारसा आहेच, तो सगळ्यांना माहीत आहे, पण महात्मा गांधींनी राज्यघटना लिहिलेली आहे हे कुणाला माहीत नव्हतं. त्यानंतर काही वर्षात बाबासाहेबांनी देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि डॉक्टर बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली. तर ती जी जुनी राज्यघटना होती महात्मा गांधींनी लिहिलेली, त्यातला बराचसा भाग आत्ताच्याही राज्यघटनेमध्ये आहे. म्हणून या गावात येणं फार गरजेचं होतं. आता मी माझ्यासोबत इथले एक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, उपसरपंच आहेत या गावचे, आणि मी जास्त काही बोलणार नाही. ह्या ऐतिहासिक याच्यावर एक दुसरा व्हिडिओ मी तयार करणार आहे. परंतु मी आता इथं एक चळवळ उभी राहिलेली आहे, जी लोकशाही त्यावेळी जशी शेतकऱ्यांची एक चळवळ उभी राहिली होती, त्यांचे काही प्रश्न होते आणि त्या चळवळीची दखल घेऊन महाराजांनी लोकशाही लागू केली. तशीच आता एक चळवळ इथं उभी राहिलेली आहे. ती चळवळ आहे पाणी प्रश्नाची. तर सर नमस्कार, तुमचं लयभारीमध्ये तुमचं नाव सांगा.
नमस्ते. नमस्कार.
आणि
माझं नाव दीपक हनुमंत नलवडे.
तर नलवडे साहेब, ही जी चळवळ उभी राहिलेली आहे, तुमची चळवळ ऐकल्यानंतर मला ती चळवळ आठवली. तर आपण ती तशा पद्धतीचीच ही चळवळ आहे असं समजूया. तर ह्या चळवळीचं महत्त्व तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आत्ता जी चळवळ आहे ती आत्ताची चळवळ आणि ती चळवळ ह्यामध्ये बरंचसं साम्य आहे. आत्ताची जी चळवळ आहे ती आता ही स्वातंत्र्यातली चळवळ आहे आणि ती पूर्वी जी होती ते स्वातंत्र्याच्या अगोदरची चळवळ होती.
स्वातंत्र्याच्या अगोदरचे,
आता आपल्याला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 75 वर्षे, 76 वर्षे झाली.
बरोबर.
76 वर्षामध्ये हे औंध असं गाव आहे की या गावानं या देशाला लोकशाहीची पहिली बीजे जर रोवली असतील तर या गावामध्ये, औंध गावामध्ये रोवली गेली.
हो.
त्यावेळेचे संस्थानिक पंतप्रतिनिधी बाळासाहेब पंत यांनी प्रथम या गावात 1936 साली पहिली ग्रामपंचायत स्थापन केली आणि पहिली ग्रामपंचायत स्थापन होऊन लोकशाही कशी असते त्याची सुरुवात किंवा त्याचा परंपरा इथून चालू केली. आणि त्याच्यानंतर पहिली ग्रामपंचायत तयार करून लोकशाही कशी निर्माण केली हे ज्या वेळेला पंडित नेहरू आणि पंडित नेहरूंच्या कानावरती गेलं त्यावेळेला पंडित नेहरू हे औंधमध्ये आले की इथली लोकशाही या बाळासाहेब पंत प्रतिनिधींनी कशी निर्माण केली तर ती पाहण्यासाठी पंडित नेहरू आणि त्यावेळेला बालवयात असलेल्या इंदिरा गांधी या औंधमध्ये त्यावेळेला पाहावायशी आल्या.
हो. बर. अच्छा, पंडित नेहरू आणि इंदिरा गांधी इथे येऊन गेलेले आहेत.
हा औंधमध्ये गेलेले आहेत येऊन त्यावेळेला.
अच्छा, बर.
आणि त्याच्यानंतर औंध हळूहळू हळू मोठं शहर व्हायला लागलं. त्यावेळेला एवढं मोठं नव्हतं. आणि त्याच्यानंतर बाळासाहेब पंतप्रतिनिधी गेल्यानंतर बरेचसे पुढचे पूर्वज पंतप्रतिनिधी होऊन गेले.
हो.
त्याच्यानंतर आत्ताच्या ज्या आमच्या नेत्या ज्या आहेत श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी, त्यांनी बाळासाहेबांच्या नंतर जर कोणाचं नाव या गावाच्या विकासासाठी घ्यायचं म्हणलं तर पंतप्रतिनिधी गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांचंच घ्या, म्हणजे घेतलं जावं किंवा घेतलं जातंय.
गायत्री. हो.
कारण या गावचा विकास त्यांनी या 15 वर्षामध्ये अतिशय जे जे काही आपल्या गावासाठी कमी आहे ते ते त्यांनी इथं निर्माण करून एक आदर्श ग्रामपंचायत, आदर्श गाव असं निर्माण केलेलं आहे. आणि हे गाव इतर लोकांना, बाहेरच्या लोकांना इथं आल्यानंतर त्या गावाची तुम्हाला प्रचिती अगदी समजल्याशिवाय राहणार नाही. या गावचे रस्ते असतील, या गावचा समजा इथले पानवटे असतील, शिवाय इथली मंदिरं असतील किंवा इथलं जे म्युझियम आहे या म्युझियमला सुद्धा नवीन लुक देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अतिशय त्यांचं गावावरती या लक्ष असतंय आणि बारीक सारीक गोष्टीवरती त्या लक्ष घालून गावचा कसा विकास चांगला होईल, गावातल्या लोकांना बाहेर जाण्यापेक्षा इथल्या इथं सुविधा कशा देता येतील याच्यावर त्यांचं लक्ष असेल, तेच त्यांनी मनावर घेऊन इथं पहिली ते दहावीपर्यंत शाळा होती. तर त्याच्यानंतर त्यांनी दहावी म्हणजे पहिले KG to PGपर्यंत त्यांनी इथं शिक्षण निर्माण केलं.
PG नाही, PG पर्यंत आहे,
MSc आहे इथं, हां PG म्हणजे KG to PG पर्यंत इथं शिक्षणाची एक गंगा निर्माण केली आणि त्याचा फायदा इथल्या पंचक्रोशीत तालुक्यातल्या लोकांना किंवा मुलांना, विद्यार्थ्यांना इथं होत आहे.
म्हणजे PG पर्यंत. हो.
तर असा जो विकास झालेला आहे तो संपूर्ण विकास हा श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांनीच केलेला आहे.
हे जे पाणी चळवळ उभी राहिलेली आहे तर त्या पाणी चळवळीविषयी सांगा ना.
पाणी चळवळ खरं तर 2012 पासून पाण्याची चळवळ ही तर मोठ्या प्रमाणात निर्माण झाली. त्याच्याशी लोक 1985 साली भाऊसाहेब गुदगेने या खटाव तालुक्याला पाणी कसं आणायचं किंवा पाणी कसं मिळवायचं हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यांनी 85 साली उरमोडीची धरणाची निर्मिती करून ते 95ला साधारण मला वाटतं 95च्या दरम्यान भाऊसाहेब गुदगे यांनी प्रयत्नानं या खटाव तालुक्यात कायम दुष्काळी असलेल्या खटाव तालुक्यात पाणी आणलं. तर त्यांचाही मोठा सहभाग त्या ह्याच्यामध्ये होता. तसेच त्यावेळेचे जे आपले पालकमंत्री होते अभयसिंहराजे भोसले, त्यांनीही त्यावेळेला त्या धरणासाठी आमच्या खटावला पाणी मिळण्यासाठी प्रयत्न केला. त्यांचंही आम्ही आता त्यांचंही नाव घेणं आम्हाला महत्त्वाचं वाटतंय. आता राहिला प्रश्न औंध, त्यावेळच्या ज्या उरमोडीच्या पाण्याबाजून जे वंचित जी 16 गावं राहिली ती औंध आणि 16 गावं हा इकडचा उत्तरेचा भाग तसाच राहून गेला. आणि त्याच्यानंतर आम्ही 2012 पासून या पाणी चळवळीला सुरुवात केली आणि त्याचा लढा आम्ही आतापर्यंत देत आहोत. आत्ता 7 जानेवारी 2023ला अजितदादा, माननीय अजितदादा पवार साहेब यांनी
आणि जयंत पाटील
आणि जयंत पाटील यांनी ह्याचं पाणी आरक्षित केलं, कनेरचं 1.25 TMC पाणी आरक्षित केलं.
कनेर.
त्याच्यामुळे आमच्या आता आशा उंचवलेल्या आहेत. फक्त आता ते लवकरात लवकर मिळावं अशी आम्ही त्यांना विनंती करतोय.
बर, म्हणजे ह्या त्या पाण्याचा कसा फायदा होईल आणि किती गावांना? 16 गावांचा काहीतरी विषय.
16 गावांचा विषय आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 1250 हेक्टर क्षेत्र आहे.
अच्छा.
त्या 1250 हेक्टर हे ओलिताखाली येणार आहे आणि ते ओलिताखाली आल्यामुळे हा दुष्काळी भाग आहे तो सुजलाम सुफलाम होणार आहे.
बर. बर.
त्याच्यामुळे युवकांना हाताला काम मिळणार आहे, शेतकरी सक्षम होणार आहेत किंवा शहराकडे जाणारा जो वर्ग आहे तो इथंच थांबून इथं त्यांचा विकास होणार आहे.
सर, पाण्याचा विषय निघाला म्हणून आणि आपण ऐतिहासिक ह्या गावामध्ये इथं पाण्याचे पूर्वी दोन तलाव होते, तर ते त्यावेळची मला वाटते ती गरज भागली जात असावी. त्या तलावांविषयी थोडं सांगा ना.
नाही, त्यावेळेला कसं, त्यावेळेला सिंचन हा विषय एवढा मोठा नव्हता.
हो.
त्यावेळेला पिण्याच्या पाण्याचा म्हणजे मोठा प्रॉब्लेम असायचा. त्यामुळे त्या संस्थांच्या काळामध्ये पूर्वीचे जे राजे लोक होते त्यांनी इथं दोन तळी निर्माण केली. एक तळं जवळजवळ 1.5 एकरचं आहे आणि खालचं एक तळं 1 एकरचं आहे.
बर.
असे 2.5 एकराची दोन तळी निर्माण केली आणि जे येणारं पाणी आहे ते साठवून, म्हणजे ऐतिहासिक तळे असं साठवून त्याचा परत उन्हाळ्यामध्ये पाण्याचा म्हणजे पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटायचा.
बर. बर.
पण शेती पाण्याचा काही प्रश्न त्यावेळेला एवढा मोठा नव्हता आणि तेवढं गांभीर्य नव्हतं शेती पाण्याबद्दल.
बर. हो.
पण आता जशी लोकसंख्या वाढली, लोक घरामध्ये वाढली, शेती कमी होत गेली, त्याच्यामुळे शेतीला पाणी मिळणं हे आवश्यक आहे.
हो.
आणि त्यासाठी आता आम्हाला या 16 गावाच्या शेती पाण्याचा प्रश्न हा लवकरात लवकर या सरकारने मिटवावा अशी आम्ही त्यांना विनंती करतोय.
पण आता तर सर निवडणुका जवळ आल्या, आता काय प्रश्न भेटणार, <laughs> पुढचंच पंचवार्षिक येईल.
निवडणुका जवळ आल्या, त्याच्यात जर त्या काय झालेलं आहे, ह्याला मंजुरी तरी मिळालेली आहे, मंजूर झालेला आहे, त्या प्रोजेक्टला मंजुरी मिळालेली आहे, फक्त निधी टाकण्याची गरज आहे.
हो.
साधारण निधीची 600 कोटीची तरतूद जर या सरकारने लवकरात लवकर केली या महिन्यामध्ये तर आमचा कायमचा दुष्काळाचा प्रश्न मिटून जाईल.
केली. सर, इथलं राजकीय गणित कसं आहे? म्हणजे इथं महाविकास आघाडी मजबूत आहे की महायुती आहे, काय काय क्षेत्र आहे?
नाही, आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये तर सगळं ते खिचडी झालेले आहे.
गुंत आहे. बर.
आणि आमच्या श्रीमंत गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांनी
महायुती. महायुती.
महायुतीला पाठिंबा यावेळेला लोकसभेला दिला होता.
बर.
त्याच्यामुळे या गावामध्ये जरा महायुतीचं थोडंसं जास्त आहे.
प्राबल्य आहे. पण म्हणजे तुमच्या गायत्री देवी महायुतीसोबत आहेत, परंतु जे आमदार आहेत मला वाटत नाही त्यांचं म्हणजे आमदारांचं नेतृत्व आहे ते इथल्या गावाला किंवा गायत्री देवींना म्हणजे मान्य आहे किंवा त्या क्वालिटी त्यांना हे महात्मा गांधी वगैरे हे तरी माहीत आहे का? राज्यघटना लिहिलेली आमदारांना माहीत आहे का?
नाही, आता त्याविषयी मी बोलणं काय, मी इतका मोठा नाही आमदारांच्यावर बोलणं किंवा कोणा मोठ्या लोकांच्यावर बोलणं.
तो आमचा विषय नाही. आमची फक्त एकच विनंती आहे की आम्हाला 16 गावाचा पाणी प्रश्न मिटावा आणि आमचा कायमचा आमच्या ज्या माथ्यावर जे दुष्काळाचा ठपका पडलाय तो दुष्काळाचा ठपका या सरकारनं पुसून काढावा. आणि अजितदादांना पण ही मागणी आहे की त्यांनीच जर पाणीचं आरक्षण केलेलं आहे तर लवकरात लवकर अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला पाण्यासाठी निधीची तरतूद करावी अशीच आमची त्यांना विनंती आहे.
धन्यवाद नलावडे साहेब, तुम्ही लय भारीसोबत चर्चा केली, इथली ऐतिहासिक माहिती सांगितली. पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी या ठिकाणी येऊन गेले होते हे तुम्ही सांगितलं. महात्मा गांधींनी राज्यघटना लिहिली होती, भारतातली पहिली राज्यघटना. आणि त्यानंतर तुम्ही इथला पाणी प्रश्न सांगितलेला आहे आणि तुम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे की हे आचारसंहिता लागायच्या अगोदर 600 कोटीची तरतूद या विद्यमान सरकारने करावी. ती केली तर आमचा पाणी प्रश्न मिटेल. जे कनेर धरणातून पाणी या 16 गावांसाठी येणार आहे तो प्रश्न मिटेल असं तुम्ही आशा व्यक्त केलेली आहे. तुमची या आशा फलद्रूप होऊ आणि सरकारला सुबुद्धी सुचो अशी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.